जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप मोठी जबाबदारी मला मंडळाकडून मिळालेली आहे. सगळ्यांचा आशीर्वाद, आंबे मातेचा आशीर्वाद. आणि कालच मला सरचिटणीस पद म्हणजे सेक्रेटरी ज्याला आपण म्हणतो ते आमच्या नटराज मंडळाचं पद मिळालेलं आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार जाहीररित्या. आज पहिला दिवस माझ्या सचिव पदाचा. navratriutsav मंडळाची सुरुवात पहिलीच देणगी काढण्यापासून. तर आमचा विभागातला जो व्यापारी वर्ग आहे त्यांची देणगी काढण्यासाठी आम्ही आता निघालो आहे. चला तर श्री स्वामी समर्थ, आंबे माते की जय. आता झालेले आहे दुपार आणि सगळ्यांना मजबूत भुका लागल्यात, पण सगळेजण आले. देणगी जमा करण्यात आज पहिला दिवस खूप छान गेला, सुरुवात खूप छान छान झालेली आहे. आता बघू पुढे, अजून मला वाटतं एक दोन फेऱ्या तर माराव्याच लागणार प्रतिवर्षाप्रमाणे, कारण की बऱ्याच जणांचं असं होतं की अरे आत्ताच धंदा ओपन केला आहे, काही जणांचे शेट नव्हते दुकानावर, ही दरवेळची ठरलेली कारणं आहेत. तर तसंच आता बघू कसं काय होतं. चला तर आज पहिला दिवस खूप छान. दुपारी देणगी काढून झाल्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी जाऊन पूर्ण हिशोब केला आणि हिशोब वगैरे करून झाल्यानंतर परत सात वाजता खाली आलो, कारण की माझ्याकडे फक्त दोन तास होते. जवळपास चार साडेचार वाजले होते. दीड दोन तासात मी आलो खाली सात वाजता. आणि मग त्यानंतर आम्ही सगळेजण मिळून इथे आमच्या चाळीच्या इथे रिडेव्हलपमेंट चालू आहे आमच्या चाळीचं, तिथे आम्ही आलो. सगळ्या गोष्टी चालू होत्या, नवीन जबाबदारी अंगावर आले तर त्याच्यामधल्या गोष्टी समजून घेत होतो, त्यामुळे काय कॅमेरा काढायला मिळाला नाही, कारण की उगाच काहीतरी गफलत व्हायला नको, गल्लत व्हायला नको. बाकी स्वामींची इच्छा, आंबे मातेने जबाबदारी दिली तर आंबे माता सांभाळून घेईलच. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. तुमच्या इकडे navratri ची तयारी चालू झाली का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कशाप्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहात ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.